सांगाल, आज विजय जल्लोष केला जातोय भरत शेठचा. आज पहिल्यांदा आपण लाईव्ह मुलाखत देता, या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
या विजयाचं श्रेय आदरणीय भरतशेठ गोगावले यांनी केलेली विकासाची कामं आणि सतत असणारा संपर्क, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या योजना, लाडकी बहीण योजना आणि या सर्व पाहता महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI या सर्व लोकांनी चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी चांगल्या प्रकारे निर्णय लागलेला आहे आणि परिवर्तन झालेलं आहे. 3 वेळा कोणी निवडून येत आहे, परंतु चौथ्यांदा भरतशेठने चौकार मारलेला आहे आणि हे अपेक्षितच होतं. अशा प्रकारे 26,500 मतांनी या भरतशेट्टी या ठिकाणी आघाडी मारलेली आहे आणि एक रेकॉर्ड केलेला आहे.
साहेब, आपण काय सांगाल, आज राज्यात बीजेपीचा खूप मोठा विजय होताना दिसतोय, काय बोलाल आपण?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची सुनामी आलेली आहे. त्या सुनामीमध्ये खऱ्या अर्थाने पाहिलं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण ही सगळ्यांनी आज
लाईव्ह आहोत. विकास शेठ, काय सांगाल, आज महाडमध्ये एक इतिहास रचला गेलाय, अत्यंत भरत शेठ विजयी झाले, त्याबद्दल आपण काय बोलाल?
नाही, मी पहिलंच सांगितलं होतं की हा विजय हा माझ्या संपूर्ण महाड पोलादपूर माणगावच्या जनतेचा आहे आणि हा विजय आम्ही त्यांना समर्पित केलेला आहे. हा विजय त्यांच्या चरणाजवळ आम्ही समर्पित केलेला आहे आणि ज्या पद्धतीने जनतेने आमदार भरत शेठ गोगावलेंवरती विश्वास दाखवला, त्याच पद्धतीने शिवसेना, राष्ट्रवादी, BJP, RPI या चारही पक्षाच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी अहोरात्राची मेहनत केली, त्याबद्दल मी कार्यकर्त्यांचा पण आभार मानतो आणि माझ्या सर्व परिवारातील सर्व लोकांनी देखील त्याच पद्धतीचं काम केलं आणि हा विश्वास या महाडच्या जनतेने दाखवल्याबद्दल मी त्यांचा पूर्ण गोगावले परिवाराच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो.
साहेब, काय सांगाल, आपण बोलल्याप्रमाणे आज पोलादपूरमध्ये आपण एक चांगलं मताधिक्य दिले, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
मी अगोदर जाहीर केलं होतं की पोलादपूर तालुका हा भरतशेठ गोगावले यांच्या पाठीशी ठाम आहे. जवळजवळ आम्ही 6,500 ते 6,000 मताचा लीड देऊन शेवटचा जो 25,000 पार पोलादपूर तालुक्याने या ठिकाणी केलं आहे, त्यामुळे इथे खऱ्या अर्थाने भरतशेठ गोगावलेच किंग मेकर आहेत हे आम्ही दाखवून दिलेलं आहे.
साहेब, काय सांगाल, आजच्या विजय कोणाला देत आहे?
आजच्या विजयाचं श्रेय संपूर्ण शिवसैनिकांना आणि या महाड पोलादपूर माणगावमधील तमाम मतदार बंधू भगिनींना आहे. खरोखरच त्यांनी हा जो विजय आहे हा नेत्रदीपक आणि भव्य दिव्य केलेला आहे. सलग चौथ्यांदा महाड विधानसभा क्षेत्रातून आमदार साहेबांनी ही आमदारकी लढवली आणि जिंकून आलेले आहेत. हा एक पराक्रम झालेला, विक्रम झाला आहे. त्याचबरोबर जवळपास 28,000चा मताधिक्य जे याच्यापूर्वी कोणाला मिळालं होतं त्या आमदार साहेबांना मिळालेलं आहे. पुन्हा एकदा हे सिद्ध झालेलं आहे की महाड पोलादपूर माणगावचा ठाण्यावर फक्त आणि फक्त भरत शेठच आहेत.
वहिनींची घ्या.
शिवसेनेचा वाघ आला. धनुष्यबाण, धनुष्यबाण.
अरे, निष्ठावंतांची निशाणी.
धनुष्यबाण, धनुष्यबाण.
एकच शेठ! परत परत.
भरत शेठ, भरत शेठ, भरत शेठ. त्याला वेळ लागणार. शिवसेनेचा.
प्रमाणपत्र घ्यायला लागेल.
लाईव्ह आहोत आपण. ताई, आपण लाईव्ह आहोत. काय सांगाल ताई, आम्ही पहिल्यांदा अगोदर तुम्हाला भेटलो होतो, आपण प्रचंड मेहनत घेतली, आज या विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
माझ्या मतदार बांधवांना.
अजून काय बोलाल या विजयाबद्दल?
ह्या विजयाची एक ऐतिहासिक विजय झालेला आहे, कारण चौकार मारलेला आहे एक जनतेच्या आशीर्वादाने, एक देवीच्या कृपेने, जनतेचा आशीर्वाद.
आज बघतोय आपण महाडमधल्या महिला ज्या शिवसैनिक आहेत त्या अतिशय खुश आहेत, ते काय सांगाल?
लाडक्या बहिणीची ही भावाला भेट आहे, भाऊबीजेची भेट. एकच शेठ! परत परत. निष्ठावंतांची निशाणी. शिवसेनेचा वाघ आला. शिवसेनेचा वाघ आला. शिवसेनेचा वाघ आला. शिवसेनेचा वाघ आला. अरे, आल्याशिवाय राहणार नाही. भरत शेठ, भरत शेठ, भरत शेठ, भरत शेठ.
इकडे यांच्यात बोलवा.
बाकी सब भंगार है. बाकी सब भंगार है. बाकी सब भंगार है.
बोल.
एकच शेठ! परत परत.
लाईव्ह वहिनी.